नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार.
आमची कारभारी म्हणाले 4 दिवस गावाला जातो आता. मी म्हणालो जा की, काय अडचण आहे. स्टँडला सोडायला जाणार होतो.
म्हणाल दोन पोरांनी पिशव्यानी एकटी कारभारी जाणार नाही, चला सोडायला जाऊया.
काश पण मोकळं दिसायला एकदम निरभ्र.
पावसानं सुट्टीच केली हो.
आपली युनिकॉर्न का सुट्टी देते?
टू व्हीलरमधनं चक्क आष्टेवाडव्याला गेलो की तर ती कष्टाची कामं चालू आहेत बघा.
इकडे उतारले बघा, पाथरवडाची कामं चालू आहेत बघा. पावटा पाटा पाथरवड म्हणजे दगडाला घडवणारी मूर्तिकार जो एकदम वजाची कला हो.
कलाकुसरच म्हणायची हो.
तिथनं डायरेक्ट आलो सिद्धेच्या घरी आमच्या. त्याची उद्या जाणार होता नाही, तिला भेटून सासरवडला जाऊया म्हणालो. आत्ता डायरेक्ट हायवेला आलो बघा, कशी वाहनं आहेत बघा NH 4ला. विश्रांतीसाठी साईडला गाडी लावली आणि व्हिडिओ जरा करूया टू व्हीलर म्हणून आणल्यापासून लयच मजा वाटली.
आमची श्रीषा कशी खेळायला आणि श्रेयांश बघा की
तर इकडे तिकडे जवळ ठेवलं की भांडणं करायला, पुढं आणि एकाला पाठीमागे.
मामाच्या गावाला जायचं म्हटलं पोरं कशी नटल्यात बघा.
मी फक्त म्हणालो मामाच्या गावाला आणि आजाच्या गावाला जायचं आहे. लय झालं झाला त्यासनी.
डायरेक्ट kolhapur जिल्ह्यातून सांगली जिल्ह्यात हो, वाळव्यात हो.
टू व्हीलरने इथे मज्जा सोडा करत थांबून थांबून गाडी मार लागते बघा.
आणि पाऊस एवढा नसा लागतोय.
बरोबर पेठ वडगाव पण डायरेक्ट बावची मार्गेच गेलो की वाळवा आष्ट्या जरा पुढे लागत गॅप मारला हो. त्यात आणि मी पोरग्याला म्हणालतो, अरे कुठं निघालायस गाडीवरून? तर ते म्हणाला मामाकडं आणि आईकडं आणि बाबाकडं.
म्हणाव मामाकडं वय, आईकडं आणि बाबाकडं.
आत्ता पोचल बघा आमच्या सासरवड्यात. आमच्या श्रीशांत तर बाहेर दंगाच केला, बाहेर जातो फिरायला म्हणून. म्हणून आजाला घेऊन बाहेरच फिरायला गेलो. त्या दिवशी आमच्या आजीकडे थांबला की लई लांबडी असल्यामुळे पोरांनी खेळायला लय मजा हो. आमच्या पोरग्यानं काय सायकल सोडायचं नाही बघा, सुट्टीच देत नाही म्हणाला. पण इकडे मटणाचं ताट बघितल्यावर सुट्टीच देणार नाही म्हणालो.
मटण पण चरचरीत झालं सोडा, सुट्टीच नाही.
ते कृष्णा नदीचं पाणी असल्यामुळं एक नंबर टेस्ट असणार आहे.
त्या श्रेयांशीनं पण दिला की दणका.
मटण पण बोकडाचं होतं, त्यामुळे सुट्टीच नाही हो.
कोल्हापूरच्या भाषेत झणझणीत म्हणा की.
4 वाजता आणि याल तो 7 वाजता. एवढं मटणाचे जेवायचं म्हणले इस्लापूर मार्गे आलो, पेट्रोल मस्त बी टाकले, पान खाले, NH 4लाच लागलो. किनी टोल नाका लागला, थेट हसूरला आलो बरोबर 9 वाजता.
घरात आलो खरं आमची पोरं गेलीत मामाच्या गावाला म्हणल्यावर आम्हाला तर घरात काय गमते हो. तर सगळं मोकळं मोकळं झालं की त्याला काय पर्यायच नाही हो.
तर काय पण म्हणा, घरात पोरं असल्यावर मजा लई असते हो.
पोरं जर घरात नसली तर.
घर भकास होते बघा. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ सांगा.
नक्की.
बाय.